ऑटिस्टिक बाळाला ट्रीटमेंट चालू असते तर तुम्ही कंटेंटेड राहिलं पाहिजे. तुम्ही तुमच्या बाळाचं तुमचं इतरांशी कम्पेअर केलं नाही पाहिजे. तुमच्या बाळाला इतरांशी कम्पेअर नाही केलं पाहिजे. तुमच्या बाळाने जे जे काही गोल अचीव केले आहे त्यात तुम्ही कंटेंट राहिलं पाहिजे, त्यात तुम्ही हॅपी राहिलं पाहिजे आणि पुढचे जे गोल आहे त्याकडे तुम्ही चालत राहिलं पाहिजे. ओके, कंटेनमेंट खूप महत्वाचं असतं. आता बरेच मुलं माझ्याकडे येतात, त्यांचा काही आय कॉन्टॅक्ट नसतो, काही रिस्पॉन्ड करत नाही, तर काही दिवसांनी ते आय कॉन्टॅक्ट करायला लागतात, रिस्पॉन्ड करायला लागतात. तर पॅरेंट्स म्हणतात तो बोलतच नाही. अरे तो आय कॉन्टॅक्ट करायला लागला, तो रिस्पॉन्ड करायला लागला, त्यात तुम्ही कंटेंटेड राहा, तो हॅपीनेस माना. आणि मग त्याच्यात जर तुम्ही कंटेंटेड हॅपीनेस असेल तर मग पुढचं बोलण्याकडे तुम्ही वाटचाल करू शकता. नेहमीच जर तुम्ही डिस्कंटेड अनहॅपी असणार, ज्या गोष्टी अचीव केल्या त्यात तुम्ही जर त्या सेलिब्रेट नाही केल्या तर ज्या तुम्हाला हव्या आहेत त्या भेटणार नाही.